भाजप उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या पहिल्याच दोन महत्त्वाच्या सभा फेल ठरल्यात. वसईनंतर बोईसरमध्ये देखील भाजपच्या सभेदरम्यान रिकाम्या खुर्च्या पाहायला मिळाल्यात. वसई तालुक्यातील वसंत नगरी येथील मैदानावर झालेल्या सभेत रिकाम्या खुर्च्यांसमोर पालकमंत्री यांना भाषण करावे लागले. महायुतीचा उमेदवार असला तरीही इतर घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी या सभेकडे पाठ फिरवली असल्याचे दिसून आले.
पण आता तुम्हाला त्या ठिकाणी.
यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजना व तासनतास नेत्यांची सुरू असलेली रटाळ भाषणे यामुळे सभेत उरलेल्या लोकांनी देखील सभा सुरू असतानाच काढता पाय घेतलाय. आता बोईसरमध्ये देखील अशीच परिस्थिती पाहायला मिळाली आहे. पालघर लोकसभा उमेदवार अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या टप्प्यातच शिवसेनेच्या विद्यमान खासदारांना बाजूला ठेवत भाजपने जागा आपल्याकडे घेत आपला उमेदवार जाहीर केल्याने भाजपला आता चांगलाच फटका पडणार असल्याचे दिसू लागलंय.
कट्टर कार्यकर्ता आहे, आहे का नाही? त्यामुळे सगळ्यांना एक विनंती करतो, आपकी बार आपकी बार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय, बोईसरमध्ये भाजप प्रचार सभेत रिकाम्या खुर्च्यांसमोर नेत्यांना अबकी बार मोदी सरकारच्या घोषणा द्याव्या लागतायत. बोईसरमध्ये सोमवारी भीमनगर भागात झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात भाजप पदाधिकारी यांचीच गर्दी दिसून आली. शिवसेनेचे काही युवा नेते व इतर मोजके पदाधिकारी सोडले तर कार्यकर्त्यांनी या प्रचार सभेकडे पाठ फिरवली आहे. प्रचारादरम्यान मोदी यांच्या नावावर मते मागण्याचा प्रयत्न केला जात असून वरिष्ठ नेते मंडळी जरी सभेला उपस्थित असले तरीही शिवसेनेचे कार्यकर्ते या प्रचार सभेला वारंवार दांडी मारत असल्याचे दिसून आले. ज्यावरून युती धर्म नेते मंडळी जरी पाळत असले तरीही कार्यकर्त्यांना महायुतीचा निर्णय पटलेला नाही का असा प्रश्न निर्माण होतोय. बोईसर ग्रामपंचायतमध्ये सरपंच भाजपचा तर उपसरपंच शिवसेनेचा असून सभेचे आयोजक हे भाजप शहर मंडळ अध्यक्ष याच भागाचे जिल्हा परिषद सदस्य देखील आहेत. असे असतानाही दिसणाऱ्या रिकाम्या खुर्च्याच निवडणुकीचं पुढील चित्र स्पष्ट करतायत.